कधी कधी आयुष्य आपल्याला अशा सुंदर क्षणामध्ये घेऊन जातं जिथे वेळ थांबल्यासारखा वाटतो आणि हे क्षण फक्त कुटुंबासोबतच अनुभवायला मिळतात. या महिन्यामध्ये आमचं संपूर्ण कुटुंब एकत्र आलं आहे अमेरिकेमध्ये, म्हणजेच परदेशात, पण मन मात्र अगदी भारतात असल्यासारखंच आहे. सगळ्यांमध्ये खास म्हणजे माझे सासू सासरेसुद्धा इथे आलेले आहेत आणि त्यांना घरचं जेवण खूप आवडतं. म्हणूनच आज मी ठरवलं घरगुती एक वीकेंड फीस्ट करायची. त्यासाठी मेनू ठरवला आणि सकाळी जाऊन पहिल्यांदा जे काही घरामध्ये सामान लागणार होतं ते सगळं घेऊन आले. आजच्या मेनूमध्ये मी बनवते पनीर बटर मसाला, मस्त असे तंदुरी नान, साईडला सॅलेड आणि जिरा राईस. तर हा असणार आहे आजचा मेनू. आपण कुठे आहोत हे महत्त्वाचं नाही, कोणासोबत आहोत हे जास्त महत्त्वाचं असतं. सगळे एकत्र बसून जेवताना फक्त पोट नाही भरत तर मनही भरतं. स्वयंपाक म्हणजे पाककृती नव्हे तर प्रेमाचं आणि आठवणींचं एक सुंदर असं मिश्रण असतं. शेवटी प्रेमाने बनवलेलं अन्न आणि आपल्या लोकांची साथ याला अजिबात तोड नाही, हो की नाही?